दंडवत प्रणाम. मी प्रभाकर पवार तथा पवार गुरुजी, महानुभाव पंथ दुर्मिळ स्थान दर्शन या सदरामध्ये आज आपण वेरूळ, जिल्हा संभाजीनगर येथील जे उंच डोंगरावरील लेणी आहे, जी ईशाळूवाची लेणी म्हणून प्रसिद्ध आहे, ज्याला दोन खांबी लेणी म्हटली जाते आणि त्या लेणीवरती आपण हे लाईव्ह दर्शन करत आहोत. सर्व सद्भक्तांनो, या ठिकाणी ईशाळूवाची लेणी वरती आहे, अगदी जवळ आहे आणि मी ज्या भागातून आलोय तो परिसर मी आपल्याला सध्या दाखवत आहे. हे खाली जे आहे पूर्णपणे वेरूळचा हा परिसर आपल्याला दिसत आहे. सगळं वेरूळ परिसर जे आहे ते आपण पाहत आहोत आणि या डोंगरातूनच, या निसर्गरम्य वातावरणातूनच मी या ठिकाणी आलेलो आहे आणि सर्व सद्भक्तांना या ईशाळुवा लेणीचं दर्शन घडावं या हेतूने मी या वेरूळच्या अति दुर्गम भागात आलेलो आहे. आणि जे जे हा लाईव्ह व्हिडिओ पाहतात, खरोखरच आपण खूप भाग्यवान आहोत. या ठिकाणी जे आहे अनेक वेरूळच्या लेण्या आहेत. या ठिकाणी दिगंबर जैन लेणी आहे आणि तिथूनच मी आलेलो आहे. जवळपास खूप अंतर आहे आणि लेणी पाहत आहेत आपण अति या ठिकाणी. सर्व सद्भक्तांनो, मी या ठिकाणी कुठलाही ट्रायपॉड किंवा काही आणलेलं नाही. केवळ इथं एक शांतता आहे, एकांताचं वातावरण आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू ज्या ठिकाणी आपल्या भक्तगणा समवेत ईशाळूवाचे लेणी या ठिकाणी आलेले होते आणि ती लेणी पावसाळ्याच्या दिवसात कशी दिसत आहे ते दर्शन घडवण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि अनेक लोक सध्या जोडलेले आपल्याला दिसत आहेत. आपण सर्व भाग्यवान आहोत. आता आपण प्रत्यक्ष लेण्याकडे आणि सर्व सद्भक्तांनो, महानुभाव पंथीय जे जे काही सर्वांना स्थान वंदन केले आहेत आणि आज जे आहे प्रत्यक्ष लाईव्ह दर्शन आपण ईशाळूवाची लेणी हे दर्शन करणार आहोत. ते पाहिल्यानंतर मलाही धन्यता वाटली आणि ते पाहून आपल्यालाही थोडंसं आगळ्या वेगळ्या पद्धतीचे विचार या ठिकाणी यायला लागतील. ते काय आहे तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. या ठिकाणी मी जवळपास 10 वर्षापासून सातत्याने ईशाळूवाच्या लेणीवरती येत आहे. या लेणीवरती मी मुक्कामही केलेला आहे आणि आज या ठिकाणी मी आलोय. आपल्याला सर्वांना एक विनंती आहे, अशा ठिकाणी आपण कधी अनेक लोक येऊ शकत नाही. मी फक्त काही वेळच या ठिकाणी आहे आणि म्हणून जे जे व्हिडिओ पाहतात त्यांना सगळ्यांना विनंती आहे, आपण आपल्या मित्रांना, आपलं जो परिसरातील जे सद्भक्त आहेत, गुरुजन वर्ग आहे, त्यांना ईशाळूवाची लेणी जी आहे ती प्रत्यक्ष दाखवा. हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही लाईव्ह जो आहे ते शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोहोचवा. सध्या पावसाचे दिवस आहेत, जास्त वेळ इथं थांबता येणार नाही आणि म्हणून आपण ईशाळूवाची लेणी सध्या वंदन करण्यासाठी आलेलो आहोत. ज्या परिसरातून मी आलोय तो खाली परिसर दाखवलाय, पण काही ठिकाणी नेट नसल्यामुळे मी तिथून लाईव्ह करू शकलो नाही. आता इथून पुढे जे आहे आपण प्रत्यक्ष लाईव्ह दर्शन करणार आहे. आता हे प्रत्यक्ष कसं आहे ते मी तुम्हाला दाखवतोय. इथून वरती निघलोय आपण, आता इथून निघालोय वरती. बऱ्याच ठिकाणी सध्या पाऊस जे पाणी आहे ते चालू आहे. अतिशय सुंदर वातावरण सध्या या ठिकाणी झालेलं आहे. खालचाही परिसर पहा आणि जे ईशाळूवाची लेणी आहे ती आपण सध्या लाईव्ह दर्शनामध्ये पाहत आहोत. पाणी अगदी झुळझुळ झुळझुळ या ठिकाणी चालू आहे. दुर्मिळातील दुर्मिळ हे स्थान वंदन जे आहे आपण सध्या करत आहोत.
सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू जी वेरूळ येथील जी 34वी लेणी आहे तेथून आपल्या भक्तजनासमवेत या ठिकाणी आलेले होते आणि इथे जे आहे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं या ठिकाणी हे दोन खांबामधील जे आहे मध्ये हे आसनस्थान आहे. हे आसनस्थान सध्या आपण वंदन करत आहोत. सध्या या ठिकाणी गेट बसवलेलं आहे. पूर्वी या ठिकाणी गेट नव्हतं आणि आता सध्या या ठिकाणी गेट बसवलेलं आहे. हाच नमस्कारी ओटा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर आतमध्ये जे आहे कशा पद्धतीची ही लेणी आहे तीही तुम्हाला मी दाखवत आहे. आतमध्ये अति उंचावर अशा पद्धतीची ही लेणी आहे. अतिशय मोठी जागा या आहे. पुन्हा आपण जे नमस्कारी ओटा आहे तो आपण पाहूया. सर्व सद्भक्तांनो, मी आज वेरूळ या ठिकाणी आलोय. जवळपास 8-10 वर्षापासून ईशाळूवाची लेणी या परिसरात आलेलो आहे. हा या ठिकाणी हा ओटा आहे, हा नमस्कारी ओटा आहे. तो खांब आणि या दोन्ही खांबामधील जे इथे हे स्थान आहे, लीळाचरित्रामध्ये असा उल्लेख केलेला आहे, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू जी 34वी लेणी आहे तेथून भुयारी मार्गाने गोमटदेवच्या लेण्याजवळून ईशाळवाची जी लेणी आहे या ठिकाणी आले.
बाईसानी स्वामीजींचं श्रीचरण प्रक्षालन या ठिकाणी केलेलं आहे आणि इथे स्वामी थांबलेले त्यांचं आसनस्थान जे आहे ते मुद्दाम दाखवण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. महाराष्ट्रातील आपण सर्व स्थान वंदन केलेले आहेत आणि या ठिकाणी पुन्हा पुन्हा मी येत असतो, कारण एकांत या ठिकाणी लाभतो, शांतता मिळते आणि म्हणून मी या ठिकाणी आलोय. हे स्थान सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या चरणस्पर्शाने पावन झालेले हे वास्तू आहे. पण या ठिकाणी गेट लावलेला आहे, दरवाजा लावलेला आहे, त्याच्यामुळं बंद झालेला आहे, आपल्याला आतमध्ये जाता येत नाही. तर याच्यावरही आपण सर्वांनी या स्थानाचा आहे जीर्णोद्धार होणं, आपण येणं फार गरजेचं आहे. महाराष्ट्रातील आपण सर्व स्थान वंदन केलेले आहे, पण ही दुर्मिळ लेणी येथील स्थान मी वंदन करण्यासाठी या ठिकाणी आलो आणि आपल्याला देखील स्थान दाखवत आहे. आता येथून हा परिसर कसा आहे तोही मी तुम्हाला दाखवत आहे. आपण हे जे स्थान आहे हे आपण वंदन करूया. अतिशय दुर्मिळ योग या ठिकाणी आपल्याला लाभलेला आहे. दोन खांबी लेणी, हे म्हणजे हे दोन खांब आहेत आणि त्याच्यावर हे मोठी लेणी ही कोरलेली आहे. सर्वज्ञांचं जे आसन स्थान आहे ते आपण सध्या या ठिकाणी वंदन करत आहोत. सभोवतीचा जो काही परिसर आहे तो या ठिकाणी जे आहे पावसाळा असल्यामुळे वरून थेंबा टपकताना आपल्याला दिसत आहेत, पण वातावरण अतिशय अतिशय सुंदर परिसर या ठिकाणी झालेला आहे. स्वच्छ पाणी या ठिकाणी भरलेलं आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी मी थोडा वेळ थांबलो, इथं नतमस्तक झालो आणि पुन्हा ही लेणी कशी आहे, ईशाळवाची लेणी, लेणी आपण कायम म्हणत असतो, पण खरी कशी आहे ते आपण या साईडला इथूनही पाहूया. हे मूळ लेणी या ठिकाणी आहेत. या ठिकाणी गेट बसवलेला आहे आणि म्हणून आपल्याला आत जाता येत नाही. फक्त आपण जे आहे या ठिकाणी हे आसनस्थान जे आहे सध्या वंदन करत आहोत.
श्री क्षेत्र ईशाळूवाची लेणी. आज आहे 31 ऑगस्ट 2024. यावेळेस आपण या ठिकाणी हे आसनस्थान सध्या वंदन करत आहोत. इथून पुढे आपण वेरूळ येथील परिसर आपण सध्या पाहत आहोत. नेट नसल्यामुळे मध्ये थोडा वेळ कट झालेला होता व्हिडिओ. आणि या ठिकाणी हे जे टाका आहे पाण्याचं ते आपण पाहोत. अशा उंच डोंगरावर त्या काळी देखील या टाक्यातून पाण्याची व्यवस्था केली जायची, ते आपण सध्या पाहत आहोत. अतिशय स्वच्छ पाणी या ठिकाणी भरलेलं आहे. पुन्हा एकदा या साईडला जे आहे ते अनेक वेगवेगळ्या औषधी वनस्पती या ठिकाणी दिसत आहेत. खाली अनकय्या लेणे, चरणविहिरा असे अनेक लेण्या, गोमडदेवाचं लेणं असे अनेक लेण्या या परिसरामध्ये आपले स्वामींचे स्थान आहेत. श्री क्षेत्र वेरूळ येथील ईशाळुवाच्या लेणीवरून आपण सध्या स्थान वंदन करत आहोत. हा परिसर पाहत आहोत. वरचा भागही आपण पाहूया. आणि शेवटी जे आसन स्थान आहे ते आपण वंदन करू. हेच ते सर्वज्ञांचं ईशाळुवा लेणी येथील आसनस्थान. सर्व श्री चक्रधर स्वामी की जय.